नमस्कार मित्रांनो, तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे मी या व्हिडिओमध्ये, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कुठल्याही प्रकारची अडचण आली तर नक्कीच कमेंट करा मित्रांनो. आपल्या चॅनलवरती मी सरकारी योजना म्हणजेच शासकीय योजनांची माहिती सांगत असतो, जेणेकरून लोक सरकारी योजनांचा लाभ घेऊ शकले पाहिजे, अनुदान मिळू शकले पाहिजे, म्हणजेच त्यांना आर्थिक लाभ मिळाला पाहिजे, त्यांना शासनाकडून पैसे मिळाले पाहिजेत. ठीक आहे. आणि कसे असतं मित्रांनो, खूप योजना असतात सरकारच्या, परंतु लोकांना माहिती नसतात. त्याच्यामुळे लोकांना माहिती नसल्यामुळे लोक त्याचा लाभ नाही घेऊ शकत. परंतु माझ्याजवळ जे माहिती असते, जे सूत्रांकडून माहिती मिळते, ते माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून लोकांचा खूप खूप फायदा होईल. चला तर विषयाकडे वळूया. बघा मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये काल आणि परवापासून वातावरण खूप मान्सून वातावरण झालेलं आहे, वातावरण बिघडलेलं आहे आणि पावसाला, अवकाळी पावसाला आणि मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. सध्या पण तुम्हाला या ठिकाणी बदलीचं वातावरण दिसेल आणि ढगाळ वातावरण दिसेल. तर त्याच्या संदर्भात बोलणार आहे आणखी महाराष्ट्रामध्ये किती दिवस अशा प्रकारचा पाऊस पडणार आहे आणि काल महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या ठिकाणी किती पाऊस पडला ते सुद्धा सांगणार आहे आणि समोर किती पडणार आहे ते सुद्धा सांगणार आहे. तुमचा जास्त वेळ घेणार नाही, फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा आणि सरकारी योजनांसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, ही मात्र सर्वांना नम्र विनंती. मित्रांनो, सरकारी योजनांसाठी जर या चॅनलला सबस्क्राईब करा, परंतु इंस्टाग्रामवरती मोफत चॅटिंग करण्यासाठी किंवा इंस्टाग्रामवरती मोफत मला प्रश्न विचारण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी हे बघा, या ठिकाणी मित्रांनो हे माझी इंस्टाग्राम ID आहे. तुम्ही या इंस्टाग्राम IDवरती मित्रांनो हे जे नाव आहे घनश्याम चरखे, हे नाव तुम्ही इंस्टाग्रामवरती सर्च करून त्या ठिकाणी मला फॉलो करू शकता. मित्रांनो, मला फॉलो केल्यानंतर निश्चितच तुम्हाला त्या ठिकाणी कुठलीही सरकारी योजना असो किंवा काहीही अडचण असो, निश्चितच तुम्हाला रिप्लाय देण्यात येईल मित्रांनो. ठीक आहे. त्याचबरोबर हा या ठिकाणी आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे. जर कुठल्याही प्रकारची सरकारी योजना पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी कॉल करू शकता. परंतु फोन करून शासकीय योजनाबद्दल माहिती घेण्यासाठी तुम्हाला काही चार्जेस भरावे लागतील मित्रांनो. तुम्हाला किमान 50 रुपये या ठिकाणी या नंबरवरती शेअर करावं लागेल, स्क्रीनशॉट शेअर करावं लागेल पैसे टाकून. त्याच्यानंतर ही जी सुविधा आहे ही चार्जेबल सुविधा आहे आपण तुम्हाला देऊ शकतो. ठीक आहे. परंतु जर तुम्हाला मोफत जर प्रश्न विचारायचे असतील तर ही इंस्टाग्राम ID आहे. इंस्टाग्राम IDला तुम्ही फॉलो करून या ठिकाणी नक्कीच मला मोफत आणि फ्रीमध्ये तुम्हाला मी मार्गदर्शन करेल. ठीक आहे, चॅटिंगच्या माध्यमातून. तर तुम्ही या इंस्टाग्राम IDवरती सर्च करून या ठिकाणी मला प्रश्न विचारू शकता. असो, त्याचबरोबर तुम्हाला मी यूट्यूबवरसुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट केली तर मोफत या ठिकाणी मार्गदर्शन करेल. या ठिकाणी फक्त कॉलिंग जर सोडलं तर सर्व आपण मोफत 1 रुपयेसुद्धा घेत नाही आणि मोफत मार्गदर्शन करतो, लोकांना मोफत सरकारी योजना सांगतो.
फक्त कॉलिंगचं तेवढं चार्जेस आहे असो, ठीक आहे. तर ही इंस्टाग्राम ID आहे, लक्षात ठेवा. ओके, तर बघा मित्रांनो, या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये काल संध्याकाळी आणि दुपारी खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडला मित्रांनो. या ठिकाणी जळगाव जिल्हा, बुलढाणा, लातूर, हिंगोली, परभणी, उस्मानाबाद, लातूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, मुंबई, संपूर्ण महाराष्ट्रात जेवढे जिल्हे असतील मित्रांनो, एवढ्या जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. असा कुठलाही जिल्हा नाही की त्या जिल्ह्यात काल पाऊस पडला नाही, संपूर्ण जिल्हा पाऊस पडला मित्रांनो, ठीक आहे. त्याच्यानंतर जे तापमान आहे मित्रांनो, कालचं तापमान 38 डिग्री ते 42 डिग्री याच्या दरम्यान होतं. म्हणजे 38, 38, 35, 34, नंतर 39 अशा प्रकारचं या ठिकाणी तापमान, कमी तापमान होतं मित्रांनो. आणि अजून तरी पुढच्या 2-3 दिवस हवामान शास्त्रज्ञांनी आपल्याला येलो अलर्ट हा मॅसेज दिलेला आहे, ठीक आहे. येलो अलर्ट मॅसेज दिलेला आहे आपल्याला. तर आपल्याला सावधता आणखी बाळगायची आहे, आणखी पाऊस पडू शकतो. 2-3 दिवस तरी अशाच प्रकारचा पाऊस हा कंटिन्यू राहणार आहे. आणि भावांनो, तुम्ही स्वतःची काळजी घ्या. विजा कडाडत असतात तेव्हा मोबाईल बंद करा, विमान मोड चालू ठेवा. ज्या वेळेस विजा कडाडतात त्यावेळेस शेतकऱ्यांनी, सर्व शेतकऱ्यांना मी विनंती करतो, सर्व गोरगरीब मुलांना, माझ्या सर्व सबस्क्रायबर्सना विनंती करतो, मोबाईल बंद ठेवा, मोबाईल विमान मोड चालू ठेवा. विजा कडाडताना, पाऊस सुरू असताना मोबाईलचा वापर करू नका, कारण खूप लोक मेलेले आहेत असे विजां ज्यावेळेस मोबाईलचा वापर करू. मोबाईल बंद ठेवा, विमान मोड चालू ठेवा, ठीक आहे. आणि स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या गुरांना, ढोरांना, शेतातल्या वासरांना व्यवस्थित ठेवा, पाऊस पडत आहे. त्याचबरोबर भारत पाक युद्धाची शक्यता सुद्धा या ठिकाणी वाढलेली आहे मित्रांनो, त्या दृष्टिकोनातून सुद्धा सावधानगी बाळगा. बातम्या वगैरे बघत जा. भारत पाकिस्तान युद्ध आता तणावजन्य परिस्थिती आहे, त्याच्याकडे सुद्धा लक्ष देत जा भावांनो, ठीक आहे. असो, तर बघा आणखी 2-3 दिवस आपल्या महाराष्ट्रामध्ये येलो अलर्ट दिलेला आहे, अशाच प्रकारचा पाऊस कंटिन्यू पडू शकतो. तर त्या दृष्टिकोनातून तुम्ही शेतीचं नियोजन करा, त्या दृष्टिकोनातून तुम्ही स्वतःची काळजी घ्या. आणि शेती असो की बेरोजगारी असो किंवा सर्वसामान्य व्यक्ती असो, तुमच्या सर्वांसाठी योजना असतात, सर्वांसाठी योजना असतात, ठीक आहे. आणि त्या योजनांवरती मी व्हिडिओ बनवत असतो मित्रांनो, परंतु मला क्षमा करा, मागच्या आठवड्यात मी व्हिडिओ काही टाकू शकलो नाही, परंतु इथून कंटिन्यू आपण व्हिडिओ टाकत राहणार आहे. आणि आपले सबस्क्रायबर अतिशय वेगाने पूर्ण महाराष्ट्रात वाढत आहे, हजारो लाखो लोकांनी आपल्याला सबस्क्राईब केलेलं आहे. तुम्हीसुद्धा सरकारी योजनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि मोफत प्रश्न विचारण्यासाठी या ठिकाणी इंस्टाग्राम ID आहे, या ID इंस्टाग्रामवर सर्च करून मला फॉलो करा. त्याचबरोबर जर माझ्याशी बोलायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी फक्त 50 रुपये या ठिकाणी कॉल करून या ठिकाणी चार्जेस स्क्रीनशॉट टाकून बोलू शकता. पण मोफत बोलायचं असेल तर कमेंट करा किंवा इंस्टाग्रामवरती मेसेज करा, ठीक आहे. हे इंस्टाग्राम ID आहे, ओके. असो, आणि आता मी तुम्हाला हे सुद्धा सांगून देतो विजांपासून स्वतःचा बचाव कसा करायचा. हे बघा, विजा चमकत असल्या मित्रांनो तर झाडाखाली थांबायचं नाही, कुठल्या टावरजवळ थांबायचं नाही, कुठल्याही मोठ्या उंच ठिकाणी थांबायचं नाही. मैदानामध्ये जायचं, मैदानामध्ये जाऊन खाली बसून राहायचं, ठीक आहे. ज्या वेळेस तुम्ही शेतामध्ये असा आणि विजा चमकत असाल त्यावेळेस अजिबात कुठल्याही झाडाजवळ थांबायचं नाही, मैदानामध्ये थांबायचं. आणि जर तुम्ही 4 किंवा 5 मित्र असाल आणि तुमचा घोळका असेल, असा घोळक्यावर सुद्धा वीज पडू शकते. म्हणून सर्व मित्र एका ठिकाणी उभं न राहता वेगवेगळ्या ठिकाणी उभे राहा. आणि तुमच्या हातात कुठल्याच प्रकारचं कळं किंवा लोखंडी वस्तू घालू नका. लोखंडी वस्तू या ठिकाणी विजेला आकर्षित करते, अजिबात कळं वगैरे घालू नका विजा चमकत असताना, ही मात्र सर्वांना नम्र विनंती. आणि जर घरामध्ये असाल आणि त्यावेळेस जर विजा चमकत असाल, खिडकी लावून घ्या. खिडकीजवळ अजिबात उभं राहू नका, कारण खिडकी जी लोखंडाची असते ते सुद्धा विजेला आकर्षित करते. असो, तर स्वतःची काळजी घ्या. मी तुम्हाला जे सांगितलं ते लक्षात ठेवा. आणि ज्यावेळेस तुम्ही एखाद्या मैदानात असाल आणि पटांगणात जर विजा कडाडत असतील तर त्यावेळेस सरळ खाली बसून जा, पद्मासनामध्ये खाली बसा आणि तुमची जी मान आहे ती खालच्या बाजूने वळवा, जेणेकरून वीज तुमच्याकडे आकर्षित होणार नाही. कारण मैदानामध्ये जर तुम्ही असाल परंतु तुमचा जर घोळका असेल, तुम्ही उभे असाल तरी वीज आकर्षित होऊ शकते. तुमचे 4-5 मित्र असतील तरीसुद्धा घोळका असेल, तुमचा जमाव असेल, त्याच्यावरसुद्धा वीज आकर्षित होऊ शकते. म्हणून विभिन्न वेगवेगळे उभे राहा, ठीक आहे. या ठिकाणी 100-100 मीटरपासून लांब उभे राहा आणि त्या ठिकाणी बसून जा. ओके, अशा प्रकारची मी तुम्हाला एक्स्ट्रा माहिती दिलेली आहे. आणखी काहीही अडचण असेल नक्कीच कमेंट करा किंवा हे इंस्टाग्राम ID आहे, इंस्टाग्राम IDवर तुम्ही मला फॉलो करा आणि माझी तुम्ही चॅटिंग करू शकता. असो, ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.